सत्याने मोडला Manju ला दिलेला शब्द, राग झाला अनावर. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. एकीकडे बघायला मिळतंय की आता सत्या मंजू एकमेकांपासून कायमचे दूर होणार आहेत, पण सत्या मात्र Manju ला आपल्या प्रेमाची कबुली देण्यासाठी तयार झालेला आहे. तर येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो आपल्याला बघायला मिळतोय, ज्यामध्ये आपण बघतोय की सत्याचा राग अनावर झाला होता आणि त्यानंतर आता त्याला त्याची चूक कळलेली आहे. तर Manju ला सुद्धा हे आवडलेलं नाही की सत्याने तिला दिलेला शब्द मोडलाय. सत्या तिला भेटायला येतो, तिला म्हणतो की वाघमारे सॉरी, मी तुम्हाला दिलेला शब्द मोडला आणि स्वतःच्या रागावर मी कंट्रोल करू शकलो नाही. मी तुम्हाला म्हणालो होतो की मी होईल तितकं माझ्या रागावर कंट्रोल करेन, पण असं झालं नाही. त्यापुढे कारण देत म्हणतो की मी तुमचा शब्द मोडला नसता, पण तुम्हाला जर कोणी हात लावेल तर मला ते अजिबात चालणार नाही, त्या माणसाचा मी कार्यक्रम करूनच सोडणार म्हणून. तर बघायला मिळतंय की यातूनच सत्याची Manjuसाठी किती तळमळ आहे ते. सत्याला Manjuच्या प्रेमाचं याड लागलंय आणि मंजू सुद्धा हे ऐकून खूपच इमोशनल झालेली आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की सत्या आणि मंजू आता एकमेकांना सांगू शकतील का आपल्या मनातल्या भावना. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.